मित्रांनो, लाडक्या बहिणींना आणखीन ऑगस्ट महिन्याचा हप्ता पडलेला नाही आहे. परंतु का पडला नाही, कशामुळे पडला नाही किंवा किती तारखेपर्यंत पडेल असे बरेचसे प्रश्न लाडक्या बहिणीच्या माध्यमातून येत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणीचे हप्ते कधी पडणार आहेत, केव्हा पडणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना पडणार आहेत हे महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जून जुलैचा पण हप्ता पडलेला नाही, पात्र असूनसुद्धा. महत्त्वाचा विषय कोणता आहे की त्या पात्र असूनसुद्धा त्यांना जून जुलैचा हप्ता भेटला नाही. तर या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्ये जून जुलैचा भेटणार आहे का, का त्या ठिकाणी त्यांना भेटणार नाही का, त्यांची पडताळणी झाली का नाही, ही संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता कुणाला मिळणार? तर पहा, महत्त्वाचा विषय म्हणजे लाडक्या बहिणीचा या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा हप्ता या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत, आता या ठिकाणी जून जुलैमध्ये ज्यांना हप्ता भेटला नाही आहे त्यामधल्या लाडक्या बहिणींनासुद्धा ऑगस्टमध्ये मिळण्याची शक्यता आहे. कारण का, आता या ठिकाणी ज्यांच्या ज्यांच्या या ठिकाणी पडताळणी झालेली आहे त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता भेटणार आहे. ज्यांना की जून जुलैचा भेटला नाही त्यांना या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा भेटणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. कारण का, या ठिकाणी पाठीमागं काही दिवसापूर्वी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं की आहे त्यांची पडताळणी या ठिकाणी ज्यांना जून जुलैमध्ये हप्ता भेटला नाही त्यांची पडताळणी सुरू आहे. आता त्यांनी ज्यांची ज्यांची पडताळणी झाली आहे आणि त्या पडताळणीमध्ये जे काही महिला पात्र झाल्या आहेत तर त्या पात्र महिलांना या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तर या ठिकाणी त्यांना काही काळजी करायची गरज नाही आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे या झालं फायनल. तर या ठिकाणी पहा, त्यानंतर जर तुम्हाला जून जुलैचा हप्ता मिळाला नसेल तर या ठिकाणी पहा, जर तुम्हाला जून जुलैचा हप्ता मिळाला नसेल तर ऑगस्टचा मिळणार का? तर ते तुम्हाला अगोदर सांगितलं की तुम्हाला जर या ठिकाणी तुमची नोंदणी म्हणजे तुमची पडताळणी झाली असेल आणि तुम्ही त्या पडताळणीमध्ये जर पात्र झाला असाल तर पात्र झाला तर तुम्हाला या ठिकाणी हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता भेटणार आहे. जर तुमची पडताळणी झाली नसेल किंवा पडताळणी होऊन बी तुम्ही या ठिकाणी अपात्र झाला असाल अपात्र झाला असाल तर या ठिकाणी तुम्हाला लाभ भेटणार नाही, हे क्लिअर आहे. कारण की ज्या महिला ह्या पडताळणीमध्ये ज्यांना पात्र होणार आहेत त्याच या ठिकाणी त्यांनाच लाभ या ठिकाणी भेटणार आहे. आणि त्यानंतर पाहू शकतात या ठिकाणी पहा, बऱ्याच लाडक्या बहिणींनी या ठिकाणी कमेंट करून विचारलं आहे की सर, आम्हाला या ठिकाणी के वाय सी करायची गरज आहे का? कारण की या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, तुम्हाला जर जून जुलैमध्ये लाभ भेटला असेल तर के वाय सी करायची गरज आहे का? बऱ्याच बऱ्याच लाडक्या बहिणींनी या ठिकाणी कमेंट करून विचारलं होतं. तर या ठिकाणी पहा, के वाय सी करण्यासाठी आपल्या लाडक्या बहिणीचे जे पोर्टल आहे त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या पोर्टलवरती कसल्याही प्रकारची के वाय के वाय सी करण्यासाठी ऑफिशियल ऑप्शन आलेलं नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, के वाय सी करण्यासाठी ऑफिशियल ऑप्शन त्या ठिकाणी आलेलं नाही आहे. तर ते के वाय सी करण्यासाठी ऑप्शन तुम्हाला आल्यानंतर के वाय सी करायचे आहे, तोपर्यंत के वाय सी करायची कसल्याही प्रकारची गरज नाही आहे. तर या ठिकाणी के वाय सी तुम्ही आता करू नका. आणि कोण जर म्हणलं करायचे आहे किंवा आम्ही करतो तर आम्हाला पैसे द्या, तर त्यांना कसल्याही प्रकारचे पैसे देऊ नका. कारण का या ठिकाणी ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्यावरती तुम्हाला सरकारकडून के वाय सी करायची असेल तर सरकारकडूनच ऑफिशियल पेजवर या ठिकाणी के वाय सी करण्यासाठी ऑप्शन येईल. असं लोकल माणसाकडे कुठं एजंटकडे के वाय सी करायची गरज लागणार नाही. कोणाला पैसे देऊ नका आणि कोणत्या एजंटला बळी पडू नका. त्यानंतर पाहू शकतात तुम्हाला या ठिकाणी बऱ्याच लाडक्या बहिणी कमेंट करून सांगितलेलं आहे की आमचं पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट आहे. नंतर काही जणांनी विचारलं आमचं स्टेट बँक ऑफ इंडियाचं अकाउंट आहे. तर या ठिकाणी पहा, तुमचं जर अकाउंट एस बी आयचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला पैसे भेटणार का? तुम्हाला या ठिकाणी पैसे शंभर टक्के भेटणार, कारण की ज्या लाडक्या बहिणींना त्यांचं आधार लिंक झालेलं आहे त्या बँकेला, तुमचं पोस्ट पेमेंट बँकेला आधार आहे आणि जे एस बी आयला बी तुमचं समजा अकाउंट आहे, दोन जागी अकाउंट आहेत, तर तुम्हाला या ठिकाणी एका बँकेला तुमचं आधार लिंक असणं गरजेचं आहे. तर त्या आधार लिंक असलेल्या बँकेला तुमचं पैसे जे आहेत ते हप्ता जाणार आहे. तर या ठिकाणी पहा, तुमचं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल किंवा पोस्ट पेमेंट बँके असेल, तुम्हाला कुठेही असेल तुम्हाला त्या ठिकाणी हप्ता भेटून जाणार आहे. त्यानंतर पहा, या ठिकाणी परत एका लाडक्या बहिणीने कमेंट केली होती की आमचं बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट आहे. तर या ठिकाणी पहा, बँक ऑफ बँक ऑफ इंडियामध्ये पण या ठिकाणी काही अडचण नाही आहे, फक्त तुमचं त्या ठिकाणी आधार लिंक असणं गरजेचं आहे. तुमचं त्या ठिकाणी जे आहे ते आधार लिंक असेल तर तुम्हाला डे डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहेत, तुमचं आधार लिंक असेल तर. त्यानंतर पहा, पोस्ट पेमेंट बँकेला तर या ठिकाणी पैसे मिळतातच, त्याचं काय अडचण नाही आहे, कारण का तुमचं स्टेट बँक ऑफ इंडियामध्येच अकाउंट असणं असं काही गरजेचं नाही आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमचं इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर त्या ठिकाणी पण तुम्हाला पैसे मिळणार आहेत, काही गरज नाही आहे. फक्त त्या ठिकाणी आधार लिंक करून ठेवा तुमच्या बँकेचं. या ठिकाणी आधार लिंक असेल तर त्या ठिकाणी पोस्ट पेमेंट बँकेमध्ये पण तुम्हाला काही अडचण येणार नाही आहे, तुम्हाला त्या ठिकाणी पण शंभर टक्के पैसे भेटू शकतात. आणि त्यानंतर पहा, या ठिकाणी जर या एका महिलेने त्या ठिकाणी कमेंट केली होती की आमचं I C I C I बँकेमध्ये जे आहे ते क अकाउंट आहे, तर ह्या म मध्ये पैसे येतील का? तर या ठिकाणी बऱ्याच लाडकी बहिणींनी कमेंट केली की आमच्या ह्या ह्या बँकेमध्ये अकाउंट आहे, त्या बँकेत पैसे जमा होतील का? तर या ठिकाणी पाहू सांगू शकतो तुम्हाला की तुमचे अकाउंट कुठेही कोणत्याही बँकेत असू द्या, फक्त त्या बँकेमध्ये तुमचं जे आहे ते आधार लिंक असणं गरजेचं आहे. आधार डी बी टीमार्फत पैसे जमा केले जातात, डी बी टीमार्फत पैसे जमा केले जातात तरच ते ते तुमच्या अकाउंटला जमा होतात. तुमच्या कोणत्या बँकेत आहेत, कोणत्याही बँकेत असेल तर काय अडचण नाही आहे अकाउंट. आता या ठिकाणी पहा, महत्त्वाचा विषय आहे की तुमचं जे आहे ते बँक अकाउंट, जे बँक अकाउंट आहे तुमचं ते जे आहे तुमच्या आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे, आधार नंबरला लिंक असणं गरजेचं आहे, तरच या ठिकाणी हे लाडक्या बहिणींचे पैसे जे आहेत ते तुमच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये येणार आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार लिंक नसेल तर तुम्ही आधार कार्डला आपलं बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या. महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो आहे. प्लस या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार लिंक नसेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँकेमध्ये पैसे येणार नाहीत. फक्त सर्वात महत्त्वाचा प्रश्न तोच आहे की लाडक्या बहिणींना जे आहे ते त्यांचं आधार कार्ड जे आहे ते त्यांच्या बँकेला लिंक करून घेणं हे महत्त्वाचा प्रश्न आहे. आता त्यानंतर पहा, लाडकी बहिणीसाठी भरपूर असे प्रश्न पण आहेत.
या ठि या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी पाहू शकतात ज्यांना लाभ मिळत आहे सध्या, या ठिकाणी पाहू शकतात ज्यांना काय लाभ मिळतोय आणि ज्यांना लाभ मिळत नाही त्यांनी सगळ्यांनी हा व्हिडिओ पहा. कारण का या ठिकाणी पहा, कारण की हा शेवटचा चान्स असणार आहे, शेवटची संधी असणार आहे. कारण की या ठिकाणी पाहू शकतात ज्यांना लाभ भेटतो त्यांनी पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहू शकतात, कारण की ही शेवटची संधी. शेवटची संधी का म्हणतोय की या ठिकाणी पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये लाडक्या बहिणींना या ठिकाणी ज्यांची अपात्रता होणार आहेत त्यांना इथून पुढं पैसे त्यांचे बंद होणार आहेत, जे अपात्र होणार आहेत त्यांना, आणि ज्या पात्र होणार आहेत त्यांचे जे आहे ते लाभ सुरू होणार आहेत. परंतु या ठिकाणी पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये कोणी अपात्र पण होऊ शकतं आहे आणि जे आहे ते कोणी पात्र पण होऊ शकतं. त्यामुळं ज्या पात्र होतील त्यांना लाभ सुरू राहणार आहे आणि ज्या अपात्र होणार आहेत त्यांना या ठिकाणी लाभ त्यांचा लाभ बंद होणार आहे, क्लिअरिटी. तर या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे जे आहे ते लाडक्या बहिणींना संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की तुमचे बँक अकाउंट कुठलंही असेल तर काही अडचण नाही आहे. परंतु लाडक्या बहिणींना सांग सांगू इच्छितो आणि एकदा शेवट शेवटची संधी असणार आहे. तुमचे कागदपत्र किंवा तुम्ही जर या ठिकाणी तुम्हाला सरकारी नोकरी असेल किंवा तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल किंवा तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला सरकारी नोकरी नसेल किंवा तुम्ही रिटायर असाल, म्हणजे ज्या काही लाडक्या बहिणी पात्र आहेत ज्यांना सरकारी नोकरी नाही, त्यांच्या नावावरती कुठलंही चारचाकी वाहन नाही आहे किंवा ते कुठल्याही प्रकारचा कर भरत नाही आहेत, म्हणजे ज्या एकूण पात्र आहेत त्या सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी लाभ भेटणार आहे, त्यांचे नाव वगळलं जाणार नाही आहे. बरेच ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैपासून लाभ भेटला नाही त्यांची पडताळणी जर पूर्ण झाल्यानंतर त्यांना आता ऑगस्टमध्ये हप्ता भेटणार आहे. आता सर्वात म महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तर ज्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी सर्वांनी कमेंट के केलेली आहे बऱ्याच लाडक्या बहिणींनी की आम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी भेटेल, तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो आणखी जी आर आलेला नाही आहे. जी आर आल्यानंतर दोन तीन दिवसानंतर भेटून जाणार आहे. कारण की आता या ठिकाणी पहा नऊ तारीख ते या ठिकाणी सतरा तारखेच्या मध्ये भेटू शकतोय, नऊ ते सतराच्या आसपास भेटू शकतोय. कारण की जी आर आल्यानंतर या ठिकाणी तिथून पुढं दोन ते तीन दिवस लागतात, आणखीन कसल्याही प्रकारचे जी आर आलेला नाही आहे. जी आर आल्यानंतर तुम्हाला तिथून पुढं दोन तीन दिवसात तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये जमा होणार आहेत. तर या ठिकाणी काय लाडक्या बहिणींनी मला कमेंट पण केलेली आहे की आम्हाला ऑगस्ट महिन्याचा आणि सप्टेंबर महिन्याचे दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये भेटणार आहेत का, तर असली कुठेही कुठलीही अपडेट आलेली नाही आहे शासनामार्फत, सरकारमार्फत. ती अपडेट आल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू. परंतु अद्याप कसल्याही प्रकारचे अशा तीन हजार रुपये भेटणाऱ्या दोन महिन्याचे म्हणून नाही आहे, परंतु शंभर टक्के जे आहे ते पंधराशे रुपये आपल्या दर महिन्याचे तुम्हाला भेटून जाणार आहे, त्याच्याबद्दल काही अडचण नाही आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका आणखीन असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, कारण की ज्या तुमचे प्रश्न उत्तर होते नक्कीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कारण की संपूर्ण लाडक्या बहिणींना या ठिकाणी आशा लागलेली आहे, वाट बघत आहेत आतुरतेने की आम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे. आणि सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत जी आर आल्यानंतरच तुम्ही पुढे दोन तीन दिवसानंतर व्हिडिओ आपलं आपले पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. मित्रांनो, आज जर जी आर आला तर आज पण मी तुम्हाला संध्याकाळी व्हिडिओ टाकेल की तुम्हाला जी आर आल्यानंतर या ठिकाणी पैसे कधी तारखेला. या या ठिकाणी तारीख फिक्स झालेली नाही, पण अंदाजपैकी सांगण्याचा प्रयत्न चालू आहे की नऊ ते या ठिकाणी सतराच्या तारखेच्या मध्ये या ठिकाणी पैसे पडू शकतात. आणखीन फिक्स तारीख झालेली नाही आहे. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल या ठिकाणी की लाडक्या बहिणीची संपूर्ण प्रश्नाचे उत्तरं पण भेटली असतील. आणि आणखीन पण तुमच्या मनामध्ये मनामध्ये काय प्रश्न उत्तर असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि विशेष म्हणजे तुम्ही जर आणखीन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या प्रश्नाचे उत्तरं अगदी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. तुम्ही त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामधले काय प्रश्न असतील ते नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय भेटणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.